Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन सप्ताह अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीतील star N C T convent high school, Ulhasnagar चार येथे अंमली पदार्थाचे सेवनाने होणारे दुष्परिणाम, सायबर सुरक्षा, महिला सुरक्षा याबाबत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले होते. सदरवेळी सपोनी श्री सचिन गवळी व साईश क्लासेसचे श्री मनोहर बाविस्कर सर यांनी प्रोजेक्टरद्वारे पीपीटी दाखवून मार्गदर्शन केले. तसेच सदरवेळी अंमली पदार्थ विरोधी सामूहिक शपथ घेण्यात आली. सदरवेळी एन सी टी कॉन्व्हेंट हायस्कूलचे मुख्याध्यापिका, पाच शिक्षक व नव्वद ते शंभर विद्यार्थी विद्यार्थिनी हजर होते.
I choose a healthy, I choose a healthy, happy, happy, and meaningful life. And meaningful life. I will stay strong. I will stay strong. Make wise choices. Make wise choices. And inspire others. And inspire others. To do the same. To do the same. So
असतात, त्रास असतो, काही करिअरचे इश्यू असतात, फॅमिली प्रॉब्लेम असतात, हेल्थ इश्यू असतात. तर माणूस त्याच्यामध्ये अं, कळत न कळत त्याच्यामध्ये थोडंसं वाहत जातो. आणि झोपडपट्टीमध्ये जे म, असतात ते सुद्धा कमी किमतीचे ड्रग्स यूज करतात, बरोबर? ते सुद्धा कमी किमतीचे ड्रग्स यूज करतात. त्याला बटन म्हणतात किंवा काही म, गोळ्या असतात छोट्या, त्या नशा म्हणून येण्यासाठी करतात. परीक्षेमध्ये कमी मार्क पडले, टेन्शन आलं, आईबापांनी रागवलं, तर एखादा आपला मुलगा अ, नशेडी असतो आपल्या ह्याच्यामध्ये ग्रुपमध्ये, तर तो पूर्ण ग्रुपला सुद्धा खराब करतो. तुम्ही स्वतः तर व्यसन नाही केलं पाहिजे, पण त्याला सुद्धा त्या- त्या- त्याच्यापासून अवॉइड केलं पाहिजे. तर ही तुम्हाला अ, हळूहळू शि- शिकणार आहे तुम्ही ते, तुम्हाला एकदम ते गोष्टी जमणार नाहीत.